तर नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे रोहित किशोर सावंत. तर आज आपण फर्स्ट रेसिपी बनवणार आहे, त्या रेसिपीचं नाव आहे सेजवान चटणी.
काय काय लोक कलर वापरतात, अजिनोमोटो वापरतात, तर आम्ही याच्यात अजिनोमोटो आणि कलर काहीच वापरलेला नाही आहे, नॅचरल.
तर आपण पाहू शकता मस्त सेजवान चटणी झाली आहे आता.
आता आपण दुसरी रेसिपी बनवत आहे, त्याचं नाव आहे मेयोनीज. त्यासाठी साहित्य हे आहे शिमला मिरची, हे आहे कांदा, हा आहे टोमॅटो, हे आहे कोबी, हे आहे गाजर.
तर इथे मस्त आपली पिझ्झा बनवायला फुल जोरदार चालली तयारी.
बाकीच्यांनी लाळ टाकू नका.
तर आम्ही सगळे आता टेस्ट करतोय पिझ्झा. तर बघूया आता कशी टेस्ट झाली ती. घरच्या घरी आम्ही बनवला एकदम घरगुती पिझ्झा आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे V R forty six Mumbai आणि माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर गेल्या वेळेला तुम्ही पाहिलं असेल, खूप आम्ही एन्जॉयमेंट केली, शाळेच्या सुट्टीबद्दल गेम वगैरे खेळले. तो जर व्हिडिओ नाही बघितला तर नक्कीच व्हिडिओ पहा. त्यानंतर या व्हिडिओकडे या आणि या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत सेजवान चटणी, त्यासोबत पिझ्झा आणि मेयोनीज. या तीन गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये.
तर नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे रोहित किशोर सावंत. तर आज आपण फर्स्ट रेसिपी बनवणार आहे, त्या रेसिपीचं नाव आहे सेजवान चटणी. तर ह्याच्यामध्ये लागणारं साहित्य तुम्हाला दाखवतो मी. हे आहे सेलेरी पत्ता, हे आहे आलं, हे आहे हिरवी मिरची, हे आहे लसूण आणि हे आहे लाल मिरची आणि हे आहे रेड चिली सॉस आणि हे आहे डार्क सोया सॉस आणि हे आहे टोमॅटो सॉस आणि हे आहे विनेगर.
तर ही आज रेसिपी जी बनवणार आहे सेजवान चटणी, तो मावशीचा मुलगा सिद्धेश हा आता बनवणार आहे. तर थोड्याच वेळात आपण रेसिपी आता सुरुवात करूया. चालू करूया ना?
हा, चालू करूया.
हे जे साहित्य आहे आता आपण मिक्सरला लावणार आहे. जर तुमच्याकडे पाटा असेल तर त्याच्यावरती तुम्ही वाटू शकता. चला आता आपण बनवायला घेतलेलं आहे. तर तेल मी पाव किलोच्या आसपास घेतलेलं आहे, एक किलोची बनवत आहे म्हणून. इथे लसूण आहे ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे. इथे हिरवी मिरची आहे आणि इथे आलं आहे. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरला. तर आता आपण पहिलं
तेल चांगलं झालं गरम ना?
हो, तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे तर आता आपण पहिलं लसूण आलं लसूण टाकायचे आहे.
लसूणची फोडणी देणार आहे पहिली. फक्त लसूण आहे की आलं पण आहे मिक्स?
पहिलं आलं पण करायचं, मिक्स करायचं असतं.
आलं लसूण दोन्ही मिक्स आहे. ओके ओके.
पहिलं आपण लसूण शिजवून घेणार, त्याच्यानंतर मग परत आलं शिजवून घेणार, त्याच्यानंतर मग मिरची, हिरवी मिरची आहे ती शिजवून घेणार.
हम्म.
ते शिजवून झाल्यानंतर आपण मग जे सॉसेस आहेत ते टाकायचे असतात, मग आपण ते टाकू. हे आता लस आलं आहे,
लसूण आता थोडी लालसर झाली ना, आता आपण आलं
लालसर झाली तर आता आलं टाकायचं आपण, म्हणजे लालसर होईपर्यंत जरा जरा हे करायचं, शिजवायची पाच पाच मिनटं.
पाच पाच मिनिटं.
तू पण बोलते, मी पण बोलते. आलं जास्त होणार आहे मला माहिती
आलं थोडं जास्त झालं ना,
असं वाटतंय, पण आता आपण हिरवी मिरची घेतोय वाटलेली.
चांगला आता मिक्स करून घ्यायचं ना.
हो, आता जरा जास्त
तरी हे प्रत्येक मटेरियल किती वापरलं असतो, किती किती वापरलं सगळं? सगळं पाव पाव किलो.
पाव पाव किलो आहे सगळं, पाव पाव किलो घ्या. आलं कमी घेतलं तरी चालेल, पण लसूणवरती क्वांटिटी जास्त पाहिजे.
ओके, लसूण आणि जास्त क्वांटिटी पाहिजे ना,
तुमच्यावरती आहे, तुम्ही कशी बनवतात ती त्याच्यावरती टेस्ट येते. तर ही बेडगी मिरची आहे सुकी, तिला आपण हे करून घेतलेली आहे, ग्राइंड करून घेतलेली आहे मिक्सरला. तर ही कशाला टाकते, कलर यासाठी. काय काय लोक कलर वापरतात, अजिनोमोटो वापरतात, तर आम्ही याच्यात अजिनोमोटो आणि कलर काहीच वापरलेला नाही आहे, नॅचरल थिंगने के आम्ही केलेली आहे.
म्हणजे शरीराला तुमच्या हानिकारक नाही आहे. म्हणजे कसं फूड कलर वगैरे आपण काही यूज करत नाही याच्यामध्ये, शेजवान चटणीमध्ये.
हे आपल्याला मिश्रण आता चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मीठ नाही घातलं याच्यात ना? मीठ बाकी असेल ना?
नाही, मीठ लास्टला.
अजून काय याच्यात मिश्रण झालं?
नाही, आता सॉसेस येतील, सॉसेस टाकायला लागतात.
ओके, सॉसेस येते. ओके, तर आपल्याला हे मीठ टाकून शेवटी आता मिक्स करायचं आहे प्रॉपर. तुमच्या अंदाजाने जसं तुम्हाला चव हवी त्यानुसार तुम्ही मीठ मिक्स करू शकता याच्यामध्ये. आम्ही आमच्या अंदाजाने मीठ मिक्स करतोय, तरी दोन चमचे आपण टाकलं साधारण. आता तुम्ही पाहू शकता मस्त असा एकदम बघा कलर खूप खूप मस्त चांगला कलर आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुगंध पण खूप छान येतोय. आता याच्यामध्ये अजून काही मटेरियल आपण मिक्स करणार आहोत, ते आता दाखवेल मावशीचा मुलगा, दाखवेल काय काय आता मटेरियल मिक्स करणार आहे ते. आता हे काय आहे?
हे dark soya sauce.
Dark soya sauce आहे. ओके, हे वाटीवर आता मिक्स करणार काय?
हो,
आता हे डार्क सोया सॉस आहे.
दोन तीन चमचे टाकायचे.
ओके, म्हणजे तू एक वाटी अंदाज दाखवलास, म्हणजे तीन चार चमचे तुम्हाला टाकायचे कमीत कमी.
हो,
त्यानंतर red Chilli sauce टाकणार आता.
Red chilli sauce. शेवटची गोष्ट एक आपण विसरलो, मीठ टाकायचं. तर आपण चवीनुसार मीठ टाकू शकतो. हे आहे विनेगर, हे जास्त नाही, एक नाही तर दीड चमचा.
ओके, एक नाही दीड चमचा. आणि थोडं गोडसर वाटायसाठी ना, थोडं हलकासं, थोडं आंबट तिखट लागण्यासाठी टोमॅटो सॉस आपण यूज करणार.
आणि टोमॅटो सॉस हा आपल्या अंदाजावरती, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे.
वाटीभर घे, वाटीभर.
हां, जास्त तिखट नको तर तुम्ही आंबट तिखट असं करू शकता.
हम्म, वाटीभर घे.
हो,
आम्ही थोडं जरा जास्त टाकलं की आंबट तिखट झाली पाहिजे, जास्त तिखट पण नको सेजवान आपल्याला.
आता यांना मिक्स करून घ्यायचे.
तर मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं बघा.
आता त्यात पाणी वगैरे काय ॲड नाही अजून करणार ना?
तुम्हाला वाढवायची असेल तर पातळ आवडत असेल पातळ करू,
ओके, थोडी पातळ थोडी आवडत असेल तर आपण पाणी टाकून वाढवू शकतो, नाही तर मग असं घट्ट पाहिजे असेल तर विदाऊट पाणी तुम्ही असं बनवू शकता.
आणि जर पातळ झाली तर मग त्याच्यात कॉर्नफ्लॉवर प्लीट पीठ असतं ते मिक्स करून
हम्म, घट्ट करण्यासाठी.
घट्ट करू शकतो.
तर आपण पाहू शकता मस्त सेजवान चटणी झाली आहे आता, एकदम चविष्ट आणि एकदम सुगंध पण येतोय. तर आपण याच्यानंतर आता बनवणार आहोत मेयोनीज. आता पिझ्झासाठी आपल्याला मेयोनीज लागणार ना, मग त्यानंतर आता मेयोनीज रेडी करणार आहोत आपण.
काय
आता आपण दुसरी रेसिपी बनवत आहे, त्याचं नाव आहे मेयोनीज. त्यासाठी साहित्य हे आहे दूध, हे आहे साखर, हे आहे तेल.
आपण आता हे सगळं मिक्सरमध्ये बनवणार, बरोबर ना?
हा.
आता ही पूर्ण रेसिपी तुम्हाला घरच्या घरी बनवायची आहे. मेयोनीज कसं बनवणार ते आपण आता दाखवणार आहोत. तर आपण आता घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्याच्यात आता आपण दूध ओतणार आहोत. अर्धा लिटर घेतलेलं आहे आपण, पण एवढं नाही घ्यायचं आपल्याला, जेवढं तुम्हाला पाहिजे त्या अंदाजानुसार घेऊ शकतो. आणि मेयोनीज किती किती दिवस राहतो तरी?
तेलावरती आहे.
तेलावरती डिपेंड आहे काय? ओके,
हा ठेवून दे.
हे बघा असं तेल ओतत राहायचं,
त्यामध्ये तेल जास्त लागतं याला,
तेल जास्त लागतं ना,
जाड होत नाही तोपर्यंत हे करतच
जोपर्यंत जाड होत नाही तोपर्यंत करत राहायचं. थोडी चवीसाठी थोडीशी साखर, साधारण अर्धा चमचा ना,
अर्धा एक चमचा
अर्धा ते एक चमचा, थोडी चव येण्यासाठी जरा मेयोनीजला.
गोड.
जोपर्यंत घट्ट होत नाही ना ते तोपर्यंत तेल ओतत राहायचं ना, थोडं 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 थोडं. बघा आता घट्ट थोडं थोडं होत चाललेलं आहे. आता पूर्ण तुम्हाला घट्ट झाल्यावर दाखवतो मी. हे बघा, बघू शकता तुम्ही मेयोनीज मस्त झालं एकदम घट्ट. हे बघा अशा रीतीने झालं पाहिजे. जेवढं तुम्ही तेल जास्त वापराल ना त्या रीतीने प्रॉपर असं होऊन जाणार मेयोनीज. हे बघा मस्त घरच्या घरी स्वस्त आणि मस्त.
हे हे व्हेज वाला आहे, याच्यात अंड टाकून पण बनवू शकतो.
ओके, हे व्हेजवाला मेयोनीज आहे, याच्यामध्ये अंड टाकून तुम्ही नॉनव्हेजवाला मेयोनीज पण करू शकता, एकदम सोप्या पद्धतीमध्ये, बरोबर की नाही?
आता आपण तिसरी रेसिपी बनवत आहे, त्याचं नाव आहे पिझ्झा. त्याच्यासाठी साहित्य हे आहे शिमला मिरची, हे आहे कांदा, हा आहे टोमॅटो, हे आहे कोबी, हे आहे गाजर, हे आहे ऑरेगॅनो, हे आहे चिली फ्लेक्स, हे मेयोनीज, हे सेजवान चटणी, हे सॉस. हा पिझ्झा बेस तुम्हाला कुठल्याही बेकरीत मिळू शकतो.
आता आपण पिझ्झा बे बेस घेतलेला आहे. त्याच्यावरती शेजवान घ्यायची, नंतर मेयोनीज, आणि दोघांना मिक्स करायचे.
चांगली मिक्स करून पसरवून घ्यायची चांगली.
हम्म. तुम्हाला कमी वाटत असेल तर टाकू शकता.
तिखट थोडं कमी वाटलं परत टाकू शकतो आपण. यामध्ये आपण आता शिमला मिरची वरती गार्निश करणार आहोत.
नंतर कांदा.
आपण कुठला व्हेजमध्ये कुठला चीज पिझ्झा बनवतो काय?
हो, चीज पिझ्झा. हे असं काही नाही की हीच भाजी पाहिजे तुम्हाला.
ओके, तुम्ही दुसरी पण भाजी वापरू शकता
हा, तुम्हाला जी आवडते ती भाजी पण तुम्ही वापरू शकता.
वापरू शकता. टोमॅटो.
हा गाजर तुम्हाला एक्स्ट्रा वरतून टाकायची असेल तर टाकू शकता.
आता आपल्या ह्याच्यात शेवटचं राहिलं नाही?
हो, हे आता चीज आहे. तर आता आपण ओव्हनमध्ये टाकतोय. जर तुमच्याकडे जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही तव्यावरती पण करू शकता.
आमच्याकडे ओव्हन आहे म्हणून आम्ही ओव्हनमध्ये करतोय.
हो.
तर ओव्हनमध्ये कमीत कमी वीस मिनटं जातात, आमच्याकडे छोटावाला आहे म्हणून.
तव्यावरती जरा लवकर होतं ना, तव्यावरती दहा मिनिटाने दहा मिनिटात तरी होतं मिनिमम.
हो, तव्यावरती लवकर दहा मिनटात होतं.
तर इथे मस्त आपली पिझ्झा बनवायला फुल जोरदार चालली तयारी. इकडे अजून दोन पार्टनर ॲड झाले आहेत पिझ्झा बनवण्यासाठी.
तर याच्यामध्ये आपण ओरिगॅनो टाकत आहे, थोडी टेस्ट एनहान्स व्हायला, आणि चिली फ्लेक्स.
थोडी जरा टेस्ट वाढायला चांगली चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो आपण थोडं थोडं टाकलेलं आहे याच्यामध्ये.
हो, आणि त्याच्यावर
त्यासोबत आणि हलकासा सॉस वरती. आता आम्ही याच्यातलं एक एक बाईट टेस्ट करणार आहोत आणि आमचा रिव्ह्यू सांगणार आहोत कशी टेस्ट झाली ती. तर आम्ही सगळे आता टेस्ट करतोय पिझ्झा. तर बघूया आता कशी टेस्ट झाली ती. घरच्या घरी आम्ही बनवला एकदम घरगुती पिझ्झा आहे, फक्त ब्रेड बाहेरचा आहे, बेकरीतला आहे.
एक नंबर
टेस्टला भारीच झाली आहे,
मस्त झाली आहे.
तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा असा बनवायचा. चटणी वगैरे एकदम फ्लेवर आतमध्ये जे बोलतात ना, एकदम स्टफिंग खूप चांगलं झालंय.
एकदम कडक.
एक नंबर झाली.
एकदम मस्त झालाय घरगुती.
तुम्ही पण टेस्ट करून बघा.
तर आमच्या सगळ्यांचे रिव्ह्यू सगळ्यांचे पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच घरी ट्राय करा, कारण की बाहेर खाऊन खाऊन कंटाळा असेल तर घरी एकदा ट्राय करा. आता सुट्ट्या आहेत सगळ्यांना,
हम्म.
तर लहान मुलांसाठी आपल्या घरच्या घरी तुम्ही हा बनवू शकता पिझ्झा.
मे महिन्याच्या सुट्ट्यांच्या मजा घ्या.
आता आपण chicken पिझ्झा बनवणार आहे, त्यासाठी chicken उकळून घेतलेलं आहे. बाकी साहित्य तेच आहे.
बाकी साहित्य हेच लागणार आहेत सगळे आपले.
चिकनचे थोडे छोटे छोटे करतोय, कारण की ते पिझ्झावरती स्टफिंगसाठी
मी बसून राहिले, तू नाही खातच ना.
गार्निश करायला, स्टफिंग करायला चांगले
स्टफिंग जरा चांगली होईल म्हणून.
पीस छोटे छोटे करतो.
तुमच्याप्रमाणे तुम्ही कसे पण.
हां, मोठे पण साईजचे ठेवू शकता तुम्ही. जर तुमचे पिझ्झाचं जर क्वां जर तुम्हाला chicken जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे तर मोठे पण पीस ठेवू शकता.
तळून पण अं, टाकू शकता. नाही, तळून पण टाकू शकता.
हां, फ्राय करून पण टाकू शकतात ना, चिकनचे पीस फ्राय पण करू शकतात.
हम्म.
आम्ही उकडवले
आम्ही chicken असंच घेतो आहे, मी माझ्या पद्धतीने बनवतो आहे. जरा चिकनमध्ये शेजवान टाकतो आणि ही मेव,
मेयोनीज थोडीशी.
हां, चिली फ्लेक्स. बाकीच्यांनी लाळ टपकू नका.
याला मी मिक्स करेल.
काय नाव काय दिलं याला?
असंच मिक्स मिक्सअप केलं आहे फक्त. एक सुकं सुकं लागेल म्हणून
हां, थोडा फ्लेवर जरा वेगळा.
फ्लेवर व्हायसाठी, बाकी काय नाही.
तर वरती आपण घालतोय चीज. इथे पण तोंडाला पाणी सुटलेलं आहे. शेवटी आता घालणार याच्यावरती
chicken
chicken घालणार, chicken.
I छान.
तर आता आपण बनवणार आहोत Paneer Pizza. आता सुरुवातीला घेतलं आपण ब्रेड आणि त्याच्यावर लावलं मेयोनीज आणि मस्तपैकी सेजवान चटणी लावली आहे आणि दोन्ही चांगला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. दोन पिझ्झा आपले तयार झालेले आहेत, व्हेज चीज पिझ्झा आणि chicken पिझ्झा. हे दोन पिझ्झा बनवले आपण. आता हे आपण एक वेगळं जरा Paneer Pizza आपण हे घरच्या घरी मस्त असं बनवू शकतो, एकदम चविष्ट असं. घरी जर आपण असं म्हणजे बाहेर असं खायला गेलो किती रुपयाला पडतं का एक पिझ्झा?
महाग पडतो ना.
पन्नास रुपयाला एक पिझ्झा बाहेर मिळतो. आपण मस्तपैकी घरी हे सगळं त्या पन्नास रुपयामध्ये तीन चार पिझ्झा खाऊ शकतो. तर मस्त शिमला मिरची टाकली, त्यानंतर कांदा टाकलेला आहे, वरती चांगलं स्टफिंग करतोय आम्ही. हम्म, त्यानंतर आता गाजर, शेवटी काय आता पनीर राहिलं आहे.
पनीर
पनीरचं पूर्ण स्टफिंग केलं आहे आपण. अं, यावर आता टाकणार आहोत आपण टोमॅटो. टोमॅटो आपले राहिलेले विसरलेलो आपण टोमॅटो टाकायची. भाजी तुम्ही कुठलीही वापरू शकता याच्यामध्ये. आता आपण हे ओव्हनमध्ये ठेवणार ना.
ओव्हनमध्ये ठेवून.
बघा फायनली आपला पिझ्झा झालेला आहे, Paneer Pizza.
फायनली आपले तिन्ही रेसिपी कंप्लीट झालेले आहेत. जर तुम्हाला आवडले असतील तर कमेंट नक्की करा.
हे आले ना, बहिणीची मुलगी आली आहे ना,
कशी आहे टेस्ट?
मस्त आहे एकदम, भारी,
भारी झाले,
उत्तम.
खाली
मस्त झालं, एकदम सुंदर झालाय, हॉटेल सारखा.
कशी आहे चव, कशी आहे?
एकदम टेस्टी.
हा, नवऱ्याने बनवली ना.
मी तर कुकच आहे, मला काय.
तरी पण तुझी चव तुला
विचार ना त्याला.
कसं स्टफिंग वगैरे आतमध्ये स्वतःच भरलंय ना सगळं.
हो.
पिझ्झा मस्त आहे, पिझ्झा मस्त झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तर माझं नाव आहे रोहित किशोर सावंत. तर आज आपण पहिली रेसिपी बनवणार आहे, त्याचं नाव आहे सेजवान चटणी. तर तुम्हाला याच्यामध्ये लागणारं साहित्य दाखवतो. हे आहे सिलेरी पत्ता, हे आहे लसूण.
अरे आलं.
नमस्कार मंडळी, आपलं
आता हे सगळे साहित्य आहे, आपण ते मिक्सरला लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाटावर पण लाटू शकता.
खत्म, bye bye, tata, good bye.